Oh my God.
So hi, hello, नमस्कार. येस, मी श्रुती आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि हा माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही फिरायला जाणार आहोत. आजच्या व्लॉगमध्ये तर सगळी आम्ही भावंड फिरायला जाणार आहोत. तर फिरू. आम्ही 8 वाजता ॲक्च्युली निघणार होतो, बट आता वाजले 8:30. नेहमीप्रमाणे आम्हाला लेट झालेला आहे. <laughs> सो बघू आता, स्टे ट्यून, आम्ही कुठे कुठे फिरतोय बघ. ताई,
15 मिनिटांना.
आलो पण आई शपथ, पण फेरीबोटच नाहीये. वा. तर मग ही आमची दुसरी गाडी आता आली. Hi bro. Hi mummy. तर मग ती बघा तिथे ती बोट दिसते, ती बोट येणार आहे. तर हिच्यासाठी आम्ही वेट करतोय आता इथे. सो आमची बोट आलेली आहे अशी. आम्ही 8:30ला निघालो होतो, आता 9:35ला आम्हाला आता बोट भेटली. तर हे बघा.
कुठे जायचं आहे? इथंच जायचं आहे ना?
सो हाय, आता आम्ही आलोय जयगडला जयविनायक मंदिरसाठी. ओम आहे तिथे, स्वस्तिक. वाव.
हे बघा कृष्ण कमल, सुंदर आहे ना? फायनली मंदिर आलं.
हो, मी तुझ्या फोन मध्ये काढला, श्रुतीला खाली.
हो, मग आम्ही आता बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलं. आता आम्ही रत्नागिरीला कुठे दादा?
काळबादेवी.
काळबादेवी मंदिरात निघालो. Stay tune. So आम्ही काळबादेवी रत्नागिरीला जात होतो, जसं बोललो, पण आम्ही सकाळी काय नाश्ता काय केला नाही आहे, <laughs> तर नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलो आहे मालगुंडी इथे.
तर आता आमच्या हातामध्ये वडापाव आलेला आहे, तर आम्ही दोघं जण आता वडापाव खातो. तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण भूक. मामा पण पाहिजे होता माझ्या रेसिपी.
पप्पांना मिस करतोय मी. Thank you.
अशा प्रकारे श्रुतीची फ्रुटी आलेली आहे आणि सो आणि जिलेबी बी. Wow, oh my God.
हिच्या घोवाला कोकण दाखवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा.
आता काळबादेवीच्या मंदिरात पोहोचलेलो आहे. आमच्या गाड्या तिथे पार्क केलं. खूप सुंदर आहे मंदिर, कालिका मंदिर. आणि बाजूलाच असं बीच आहे बघा, मंदिराच्या बाजूलाच. सो कालिका देवीच्या मागेच हे भोलेनाथचं मंदिरही आहे, तर तुम्ही नक्की दर्शन घ्यायला या. सो आम्ही काळबा देवीच्या मंदिराचं दर्शन झालंय आता आणि आता आम्ही निघालोय कुठे?
रत्नागिरीमध्ये भगवती मंदिर.
भगवती मंदिर.
भगवती मंदिरच्या इथे दर्शनासाठी परत. आम्ही जस्ट पोचलोय, आतमध्ये प्रवेश केलाय. तर मग या मंदिरात ते कॅमेरा अलाव नाही आहे आतमध्ये, सो आपण बाहेरूनच दाखवते मी तुम्हाला मंदिर.
भगवत मंदिर केले रत्नागिरी. सो जस्ट आम्ही इथे आता पोहोचलो आहे पूर्ण फॅमिली सकट.
आता आमचं दर्शन झालं आहे भगवत मंदिराच्या इथे. आता आम्ही गोळा खाण्यासाठी थांबलो इथे.
मजा घेते सगळ्यांची.
तो स्टार्ट केली तेव्हा सांग.
डॉल्फिन. तर मग आम्ही आता निघालो आहे वेगळ्या ठिकाणी. मत्स्यालय पाहिलं रत्नागिरीमधलं. सो आता निघतो, आता बघूयात कुठे जाऊयात दुसऱ्या ठिकाणी. आता 2-3 ठिकाणं फिरून झाल्यावर आम्ही जेवायला थांबलोय हॉटेलमध्ये. थोडंसं काही खाऊ आणि परत अजून फिरायचं गणपतीपुळे वगैरे. हा आला आरेवारे बीच. इथे आम्ही असेच जरा फोटो वगैरे काढले आणि आता आम्ही निघतोय गणपतीपुळ्याला.
आता आम्ही परत चाललो आता गणपतीपुळ्याला. आता ही गाडी आमची पुढे आहे, पाठी होती आणि हिला आता आम्ही ओव्हरटेक करून परत पुढे गेलो आहे. परत आम्ही ओव्हरटेक करून हिला पुढे गेलेलो आहे.
सो आम्ही गणपतीपुळेला आलोय, दर्शन वगैरे घेतलं, आता जरा फोटो वगैरे काढतो, फिरतो वगैरे बीच. मग आता इथनं घरी जाणार आहे.
एवढा आणलेला होता तेव्हा नाही झेप गेली. घे धर ना, ये ये आहे धर ये.
बापरे, आणल्या काय सर्व कळशा?
अगं बाई, आज कंबर लचकणार आहे. आज संध्याकाळी आहे.
चला येतो येतो, गणपतीला भेटू. हो, आम्ही निघालो आमच्या घरी कर्द्यात गावाला. आम्ही रोहिल्यात थांबलो होतो मावशीजीच्या घरी 2-3 दिवस. तिथेच आम्ही सगळे भेटतो, भावंड वगैरे. आणि आता तेही उद्या निघणार आहेत, मग आम्ही आजच निघालो. उद्या आमचं देव स्थापन करायचे, तर त्याचा प्रोग्राम असणार आहे, तो मी नक्कीच रेकॉर्ड करेल. आणि आता आम्ही निघालो. आता काय केली मज्जा खूप केली आणि <laughs> समुद्रावर जायचं होतं अजून आमच्या रोहिल्यातल्या, पण काय आमचे दादा दोन्ही तिन्ही, नितीश दादा, सन्यादा, हर्षू दादा दाभोळला अजून काय आले नाहीत ते. मग आमचा समुद्राचा प्लान फिसकटला, पण आम्ही बऱ्यापैकी एन्जॉय केलं एकत्र सगळ्यांनी. आता डायरेक्ट गणपतीत भेटू. <laughs> मज्जा येते पण सगळे एकत्र आल्यावर.
हे आहेत.
तुझं लक्ष नाही.